मोबाईलचा अतिवापर Palghar जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीच्या जीवावर बेतलाय. रेल्वे ट्रॅक ओलांडताना कानात हेडफोन असल्यानं भरधाव राजधानी एक्सप्रेसची धडक लागून वैष्णवी रावल हिचा जागीच मृत्यू झाला. वैष्णवी क्लास सुटल्यानंतर आपल्या घरी जात होती आणि त्यावेळी मुंबईहून गुजरातकडे भरधाव जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेसच्या हॉर्नचा आवाज तिला हेडफोनमुळे आला नाही. दरम्यान या ठिकाणी उड्डाणपूल आणि पादचारी पूल नसल्यानंच तेथील नागरिकांना रोज आपला जीव धोक्यात घालून रेल्वे रूळ ओलांडावा लागतो.
वापर एका विद्यार्थिनीच्या जीवावर बेतलेला आहे. काल पश्चिम रेल्वे मार्गावरील सफाई स्थानकामध्ये एक घटना घडलेली. याच ट्रॅकवरून एक विद्यार्थिनी रेल्वे रूळ क्रॉस करत असताना तिला राजधानी एक्सप्रेसची धडक बसली आणि या धडकेमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. ट्युशन सुटल्यानंतर ती घरी जात असताना तिच्या कानामध्ये हेडफोन होते आणि याच हेडफोनमुळे तिला जे आहे ते जीवाला मुकावा लागला आहे. या रेल्वे रूळ क्रॉस करत असताना एक राजधानी एक्सप्रेस आली, त्यानंतर तिला हॉर्न देखील देण्यात आला, मात्र तिच्यापर्यंत आवाज पोहोचला नाही. काही प्रवाशांनी देखील तिला थांबण्यास सांगितले, मात्र रेल्वेच्या धडकेमध्ये जो आहे तो तिचा मृत्यू झालेला आहे. वैष्णवी रावळ असं या विद्यार्थिनीचे नाव आहे आणि ही माकणे गावातील विद्यार्थी आहे. एकंदरीत बघितलं तर धोकादायक पद्धतीने या ठिकाणी रूळ जो आहे तो नागरिक क्रॉस करताना दिसत आहेत. काही वर्षापासून काही अंतरावर जो आहे तो पादचारी पूल जो आहे तो त्याचं काम सुरू आहे, मात्र अजूनही ते काम धीम्या गतीने सुरू असल्यामुळे ज्या प्रवासी आहेत ते धोकादायक रीतीने असा ट्रॅक ओलांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र लवकरात लवकर आता आम्हाला पादचारी पुलाची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आता जोर धरू लागली आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, Palghar.